खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
गेले अनेक दिवस म्हणतोय की राजगुरुनगर शहर हे समस्यांच्या विळख्याने घेरलेलं शहर झालंय. आपल्याकडे समस्या नाही आहेत तर समस्यांचा महापूर आहे. काल मी प्रभाग 4च्या इच्छुक उमेदवार संपदाताई सांडभोरांशी बोललो, त्यांच्याकडनंही हेच जाणवलं. त्या जरी आधी नगरसेविका असल्या तरी मात्र आत्ता त्यांच्याकडे समस्यांचा महापूर आहे आणि निराकरण कसं करायचं याचे ते आत्ता मार्ग काढतायत. आज मी प्रभाग 10मध्ये आहे. प्रभाग 10 भोपुळबुवा मंदिर आपल्या शहराचं ग्रामदैवत. आज मी सुप्रिया राहुल पिंगळे यांच्याशी बोलणार आहे. राहुल हा माझा वर्गमित्र जरी असला तरी पण एक पत्रकार म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या पत्नी उभ्या आहेत, यंदा इच्छुक आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करावी. या सगळ्यामध्ये कितीही काही असलं तरी पण शहराचा विकास व्हायला हवा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि एक दुसरा मुद्दा, तो विकास करताना तिथं चांगली लोकं जायला हवीत, त्याच्यामुळं हा सगळा खटाटोप. वहिनी नमस्कार, मी पत्रकार सिद्धेश कर्नावट. मला सगळ्यात प्रथम एक सांगा, तुमची पार्श्वभूमी सांगा आणि तुम्हाला का राजकारणात यायचंय हे सुद्धा सांगा.
सर्वप्रथम नमस्कार, मी सुप्रिया राहुल पिंगळे. माझे लग्नाआधीचा प्रवास म्हणजे एक सामान्य कुटुंबातली मुलगी ते नॅशनल विनर हा असा होता. आणि नॅशनल विनरपर्यंत जाण्यासाठीचा प्रवास म्हणजे माझी मम्मीला लहान हां, मी ॲथलेटिक्स या खेळात होते.
कोणत्या खेळासाठी?
ॲथलेटिक्समध्ये 4x100 metre relay ह्याच्यात मी विनर आहे आणि लाँग जम्पमध्ये सुद्धा मी पार्टिसिपेट केले नॅशनलला. 7-8 वेळा स्टेट लेवल खेळली आहे. इवन कॉलेजला असताना मी NSS through आपण नाही का सामाजिक सेवा करण्याचा कार्यक्रम जो असतो त्याच्यात मी 2-3 वेळा पार्टिसिपेट करून एक बेस्ट स्टुडंट म्हणून ते अचीव केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझी मम्मीचा जास्त सपोर्ट, कारण तिला पण त्या गोष्टीची फार आवड होती लहान असल्यापासून. म्हणजे ती शाळेत असल्यापासून तिच्यात ते गुण होते, तेच आमच्यात उतरले. माझ्यानंतर माझा भाऊसुद्धा त्या स्पोर्ट्सच्या शाळेत आला, तो पण बऱ्याच लेवल.
तुम्ही नेमकं कुठे होतात शिकायला?
मी पिंपरी नेहरू नगरला क्रीडा प्रबोधिनी ह्या शाळेत होते.
अच्छा, म्हणजे जिथं धनराज पिल्ले सारखे मोठे मोठे राष्ट्रीय खेळाडू घडले तिथंच तुम्ही
अण्णासाहेब मगर स्टेडियम.
अण्णासाहेब मगर स्टेडियमला. अच्छा, मला एक सांगा, ही तुम्ही तुमची पार्श्वभूमी सांगितली, तुम्ही राजकारणात का येत आहे? म्हणजे आता मला पण जेवढं माहिती आहे या प्रभागात मी सुद्धा फार जवळून हा प्रभागाचा अभ्यास केला किंवा आम्हाला जाणं येणं असतं.
तुमचे पती राहुल पिंगळे या प्रभागातून इच्छुक होते, मात्र अचानक आरक्षण बदललं आणि तुमचं नाव पुढं आलं. मग आता तुमचं नाव पुढं आलं, मग तुमच्या मनात काय आलं की आता मला लढायचंय, बरं राजकारणात यायचंय, राजकारणात काय यायचंय?
खरं तर गेली 10 वर्ष मी बघतीये आमच्या घरातून, कुटुंबातून की नाही का एक सामाजिक कार्य ज्या पद्धतीने होते आणि माझे पती राहुल पिंगळे गेले मला तरी वाटते 10-12 वर्ष झालं त्या कार्यात सहभागी आहेत. त्यांचा तो जो मी काम, लोकांप्रती निष्ठा, ते सगळं मी माझ्या डोळ्यांनी 10 वर्ष झालं बघतीये. त्या हेतूने असं वाटलं आपल्याला, मला सुद्धा की नाही का की जर समजा आता आपल्याला जागा आली आहे तर आपण पण ह्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहून लोकांची सेवा करावी, लोकांचा विश्वास जिंकावा, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सगळ्यांशी चर्चा विनिमय करून इथं निवडणुकीला उभं राहण्याचा मी निश्चय केला.
अच्छा, म्हणजे या सगळ्यामध्ये चर्चा विनिमय करताना तुम्हाला प्रभागातल्या लोकांचा पाठिंबा आहे.
हो.
आधी तुम्ही चर्चेत म्हणजे प्रभाग बराच मोठा आहे हा 10 नंबर.
हो.
ठीक आहे, मला एक सांगा, तुम्ही चर्चा केली, तुम्ही उभ्या राहताय, तुम्ही इच्छुक आहात, या सगळ्यामध्ये प्रभागाच्या समस्यांचा अभ्यास केलाय का हो?
हो, केलाय ना.
राजगुरुनगरमधल्या मला समस्या सांगा ना.
राजगुरुनगरमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे प्रत्येक प्रभागात समस्या आहे ती पाणी. पाणी वेळेवर नाही त्याची समस्या आहे.
100%.
दुसरं कचऱ्याची आहे. मी ज्या प्रभागात राहते तिथं ड्रेनेज लाईन ची नियोजन नसल्यामुळं तो पण एक मोठा प्रॉब्लेम होतो. आणि कचऱ्याचं म्हणाल तर वेळेवर गाड्या जात नाहीये किंवा ज्या ठिकाणी गाड्या जाऊ शकत नाही तिथली लोक कचरा मग इकडं तिकडं टाकण्याचा प्रयत्न करतात. त्याच्याने आपलं राजगुरुनगर शहर खराब होण्यात थोडंसं आपण आपलाच हातभार लागतोय म्हणायला हरकत नाही. आणि असं म्हणत नाही मी की नाही का नगर परिषदेचे कर्मचारी बरेच सपोर्टिव्ह आहेत, ते जात. पण काय होतं आता समजा 12 खोल्या तो एरिया आहे किंवा खूप कमी जागा असेल तिथं गाडी जाऊ शकत नाही, तर तिथं मग कचरा टाकायची सोय आपण म्हणजे त्या दृष्टीने पावलं उचलली पाहिजे.
तुम्हाला जर 12 खोल्या हा एरिया हा भाग माहिती आहे तर निश्चितच माझ्या मते तरी तुमचा अभ्यास झाला आहे या प्रभागाच्या बाबतीत.
हम्म.
पण मला असं वाटतं की राजगुरुनगरमध्ये पाणी, त्याच्यानंतर कचरा आणि कचरा संकलन हे तीनही विषय फार महत्वाचे आहेत आणि ड्रेनेज हा विषय सुद्धा महत्वाचा आहे.
हम्म. हम्म.
मध्यंतरी जरी ड्रेनेजची कामे काही अंशी झाली, मात्र ती चुकीच्या प्रकारे झालेली आहेत अशी सुद्धा
आणि त्याच्याने अशुद्ध पाणी पुरवठा चालू झाला ना बऱ्याच लोकांना. हो,
हा नक्कीच मी त्याच मुद्द्यावर येत होतो. आता समजा उद्या तुम्ही तिथे गेलात, आपण काही क्षण पकडू की उद्या तुम्ही तिथे गेलात, मग मला हे सांगा, तुम्ही समजा आता मी तुम्हाला विचारलं की तुम्ही किती वेळ मागाल की तुमच्या प्रभागातल्या नागरिकांना तुम्हाला शुद्ध पाणी द्यायचंय?
नक्कीच त्याला वेळ जाणारच आहे तसं पाहिलं तर, कारण ते पुन्हा एका व्यक्तीने करून चालणार नाही. कारण पूर्ण हा राजगुरुनगर शहराचं मुद्दा आहे की हे फक्त एका प्रभागासाठी पाणी अशुद्ध येते, हां, पूर्ण शहरासाठी.
संपूर्ण शहराचा प्रश्न आहे.
त्यामुळे सगळ्या शहरांनी मिळून हे काम केलं तरच त्याच्यातून एक मार्ग निघू शकतो.
निश्चितच तुमची इच्छा पूर्ण होईल आणि लवकरच पूर्ण हो.
आणि अजून एक म्हणजे कर्मचाऱ्यांचं पण आरोग्याच्या तक्रारी ह्याच्यावर पण एक ही पण एक समस्या आहे. कारण आता आपण बघतो घंटागाडीत कधी कधी लेडीज उभ्या असतात, आपण ओला सुका कचरा वेगळा टाकतो, त्या ओल्यामध्ये कधी कधी त्या लेडीज उभ्या असतात किंवा त्याच्यावर पण त्यांना म्हणजे आरोग्याच्या तक्रारी जाणवतातच आहेत. आता समजा आपण त्यांच्या जागी उभं राहिलो तर आपल्याला थोडासा स्मेल त्याचा सहन होत नाही, ते दिवसभर त्याच्यात उभे राहतात, ते कचरा आपल्याकडून गोळा करून घेतात ते. तर मला असं वाटतं त्याच्यावर पण थोडंसं आपण विचार केला पाहिजे त्याच्या.
निश्चितच तुम्ही जे म्हणताय ना त्याच्या मागे एक कारण आहे, कारण आत्ता फक्त प्रशासक आहेत आणि कर्मचाऱ्यांवर लक्ष ठेवायला किंवा त्यांची काळजी घ्यायला नगरसेवक नाही आहेत. आणि आता येत्या काळात पुढील महिनाभरात तुम्ही काही लोक तिथे जाणार आहात आणि त्या कर्मचाऱ्यांची निश्चितच काळजी घ्याल, त्यासाठी मनापासून शुभेच्छा. मला अजून एक सांगा, तुम्ही पाण्याकडे वळलात, तुम्ही कचऱ्याकडे वळलात, तुम्ही ड्रेनेज लाईनकडे वळलात, तुम्ही खेडमधल्या अशा परिसरात राहता राजगुरुनगरमधल्या की तुमच्या प्रभागात सगळ्यात जास्त गर्दी आठवड्यातून एक दिवस का होईना ती तुमच्या प्रभागात असते. म्हणजे बाकीच्या प्रभागांची आठवड्याची गर्दी मोजली आणि तुमच्या प्रभागाची गर्दी मोजली तो म्हणजे शुक्रवार बाजार.
हो.
आणि ह्या प्रभागात CCTVचा प्रॉब्लेम आहे, त्याच्याबद्दल काय म्हणाल?
नाही, नक्कीच ते आता मागेच तुम्ही आले होते, बघितली तुम्ही गर्दीचा विषय काय होतो आणि काय गर्दीचा गैरफायदा घेतला जातो. मग अनेक नाही का बऱ्याच लोकांचे, मुळात शेतकऱ्यांचे सुद्धा मोबाईल वगैरे चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलंय. तर त्याच्यासाठी आपण प्रशासनाला किंवा नगर परिषदे थ्रू किंवा नाही का सगळ्यांच्या संमतीने इथं CCTV लावण्याचं काम केलं पाहिजे. म्हणजे त्याच्यात आपल्याला जाणवलं तरी की नाही का गर्दी आणि व्यवस्थित
लोकांनी सुखाने यावं आणि पुन्हा आनंदाने जावं.
हो हो
हा प्रश्न मी उपस्थित केला त्याचं कारण वेगळं आहे, कारण इथं येणारा प्रत्येक शेतकरी माणूस हा फार कष्ट करून दिवसभरानंतर मग घरी जातो.
हो
मात्र बऱ्याच वेळा त्याच्या खिशात न जे काही वस्तू असते किंवा पैसे असतात ते चोरीला जातात आणि दुर्दैवाने खेडचं जे पोलीस स्टेशन आहे ते या संदर्भात लक्ष घालताना दिसत नाही.
हो
आपण नक्कीच जर नगरसेवक झालात तर याकडे लक्ष द्या, असं एक मी पत्रकार म्हणून तुम्हाला विनंती करेल.
नक्कीच नक्कीच.
शेवटचा प्रश्न विचारतो, प्रचाराची दिशा काय असेल? तुमचे आत्ता तुमच्या प्रभागात किती राऊंड झालेत किंवा काय?
आता प्रचाराची दिशा तसं म्हणायला पाहिजे तर सकारात्मक आहे आमची. आणि आता 2 राऊंड झाले, ते 2 राऊंडमध्ये बऱ्यापैकी थोड्याशा अडचणी कळल्या ते लोकांच्या पण आम्हाला, की जेवढं नाही का करता येईल तेवढं आम्ही त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करूच. आणि जनतेच्या विश्वासावर, माझ्या मिस्टरांनी केलेल्या कामावर विश्वास ठेवून आम्ही प्रचार चालू ठेवलेला आहे आणि जनतेने आम्हाला त्याच्यात
अगदी शेवटचा प्रश्न, दोन वाक्यात उत्तर द्या. आव्हान तर नक्की असणार समोर, कोण असेल ही येणारा वेळ ठरवेल, 2 दिवसात ते सगळ्यांना कळेल.
ते माहिती
या आव्हानाकडे कसं पाहाल?
स्वागत आहे आव्हानांचं उलट.
खिलाडू वृत्तीने.
हो, खिलाडू वृत्तीने द्यायचं उत्तर.
निश्चितच सुप्रियाताई राहुल पिंगळेंशी गप्पा मारताना एक जाणवलं, त्यांच्याकडून प्रभागाचा अभ्यास झालाय. त्या एज्युकेटेड आणि म्हणजे शिक्षित असल्यामुळे ना कदाचित त्यांच्याकडून त्या प्रभागाचा अभ्यास करताना त्यांनी निश्चितच ठरवलं असेल की इथे आल्यानंतर किंवा तिथे त्या सभागृहात गेल्यानंतर त्याची उत्तरे काय असतील, त्या समस्यांचं निराकरण कसं करायचं. आत्ता तरी या घडीला मी 10 नंबरच्या प्रभागात यांच्याशी बोललोय, अजूनही एक उमेदवार आहेत इच्छुक, मी त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहे. मात्र या सगळ्यांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा विनंती करेल की राजगुरुनगर नगर परिषदेत आपण मतदान करताना शिक्षित व्यक्ती द्या. त्याचं कारण आहे की तिथं हुशार माणूस हवा, कारण त्याला राजगुरुनगरचा विकास करायचा आहे आणि आपल्या सर्वांना राजगुरुनगरचा विकास करताना तिथं चांगली लोकं निवडूनच द्यावी लागतील. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.
राजगुरुनगर शहरातील लोकांच्या समस्यांसाठी गेली अनेक वर्ष मनापासून लढणारे युवा व्यक्तिमत्व म्हणजेच तुम्हा आम्हा सर्वांच्या हक्काचं नेतृत्व राजगुरुनगर नगरीचे माजी नगरसेवक मनोहर भाऊ सांडभोर, तसेच विकासाचा नवा आणि युवा शिक्षित दृष्टिकोन म्हणजेच भावी नगरसेविका सौ ज्योतिताई संदीप वाडेकर यांच्या वतीनं राजगुरुनगर शहरातील सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.